नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या 12व्या म्हणजेच गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मीन राशीच्या ऑक्टोबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. नेहमीप्रमाणे पाहतो तसे हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेल्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशानुसार आपल्याला अनुभवायला मिळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवूनच आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी काही महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे कमी अधिक फरकाने आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणून आपण ठेवू शकता परिपूर्ण लक्ष या महिन्यावर आणि करू शकता सुंदर नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार, तसेच कोणते करायचे आहेत आध्यात्मिक धार्मिक उपाय या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी, हे सगळं व्हिडिओच्या शेवटच्या भागात आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो. याही व्हिडिओच्या खाली दिलेल्या आहेत काही महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्या लिंक्स ज्या आपल्याला निश्चितपणे माहितीपूर्ण ठरतीलच. चला तर मग जाणून घेऊया हा ऑक्टोबर महिना आपल्या राशीसाठी नक्की कसा राहणार आहे, काय करायचं आहे आणि काय टाळायचं आहे. राशीला सध्या सुरू असलेली शनिग्रहाची साडेसाती आपली मानसिक दुर्बलता बऱ्यापैकी निर्माण करण्याचं काम करते. काही वेळेला आपला आत्मविश्वास सुद्धा त्या काळात कमी होताना दिसतो. मनामध्ये आपण करत असलेल्या कामासंबंधी उगाचच संशय निर्माण होतो. आपण करत आहोत ते योग्य आहे की अयोग्य आहे असा संभ्रम आपला पिच्छा सोडत नाही. होईल की नाही याबद्दल मन साशंक राहतं, कारण तशी परिस्थिती आजूबाजूला सतत निर्माण होत असते. परंतु हा ऑक्टोबर महिना आपल्या राशीसाठी काही चांगल्या अर्थाने जॅकपॉट घेऊन येणारा ठरणार आहे हे मात्र निश्चित. कारण आपल्या राशीचा स्वामी ग्रह गुरु, हा गुरुग्रह जो शुभ आणि मंगल कार्यातील यश मिळवून देणारा ग्रह अभ्यासला जातो, सांगितला जातो, म्हटला जातो. या महिन्यामध्ये 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर 2025 या काळासाठी कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानात कर्क राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे. तर कर्क ही गुरुग्रहाची उच्च राशी आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या कार्याच्या अनुषंगाने काही फायद्याचे योग, आर्थिक सुबत्तेचे योग आणि कार्यातील यश मिळवून देणारे योग निर्माण होताना दिसतील, ज्यामुळे जीवनाला चांगल्या अर्थाने आकार द्यायला मदत सुद्धा होईल. अडून राहिलेली, रखडलेली महत्त्वाची कामं पुन्हा एकदा नव्या उत्साहात, नव्या उमेदीने म्हणूनच आपण सुरू करू शकता या काळात.
हा कालखंड आपल्याला योग्य ती दिशा आणि वेग सुद्धा देईल. पंचम स्थान हे उच्च शिक्षण, प्रेमसंबंध, संतती यासाठी सुद्धा अभ्यासलं जातं. त्यामुळे नवीन नातेसंबंध, प्रेमसंबंध यामध्ये सुंदर अनुभव आणि अनुभूती या काळात मिळताना दिसेल. ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, उच्च शिक्षण, परदेशगमन यामध्ये यशप्राप्ती हवे आहे त्यांनी अवश्य योग्य ते मार्गदर्शन घेऊन तयारीला लागायला हरकत नाही. विवाह इच्छुक मंडळींना सुद्धा मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी अनुकूल अशी वातावरणाची निर्मिती होताना दिसते. तर ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे अशा वैवाहिक जीवनाचा आनंद वाढवणारा हा कालखंड असणार आहे. आपल्या राशीच्या पालक वर्गाला सुद्धा आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर त्यांनी अवश्य तशी योजना या काळात बनवू शकतात. तर मुलांकडून आपल्या अपेक्षा चांगल्या अर्थाने पूर्ण होताना या काळात दिसतील. आपल्या मुलांच्या विवाहाचे निर्णय सुद्धा आपण या काळात घेऊ शकता. आपल्या संततीच्या भाग्योदयाचा हा कालखंड राहणार आहे. व्यावसायिक मंडळींचा जर आपण विचार केला तर रवी बुधाचा बुधादित्य योग व्यावसायिक सफलता देणारा राहणार आहे. गुरुची साथ तर आहेच. अडून राहिलेली सरकारी कामं जी आपल्या व्यवसायाशी संबंधित असतील ती चांगल्या अर्थाने पुढे सरकताना दिसतील. त्यामुळे त्यामध्ये पुन्हा एकदा आपण लक्ष घालू शकता. मात्र ज्यांनी भूतकाळात व्यावसायिक निर्णय चुकीचे किंवा अनैतिक पद्धतीने घेतलेले असतील त्यांना मात्र आलेल्या या चांगल्या संधीचा लाभ कितपत मिळेल याबद्दल मात्र शंका आहे. कारण भूतकाळात केलेल्या चांगल्या वाईट कृती आणि या कृतीमधूनच भविष्य घडत असतं, चांगलं किंवा वाईट. त्यामुळे जे जे पेरलंय ते चांगलं उगवण्याचा कालखंड आहे. आणि म्हणूनच ज्यांनी प्रामाणिक राहून योग्य ते निर्णय आणि कृती भूतकाळात घेतली असेल त्यांना हा कालखंड अत्यंत यशस्वी आणि लाभाचा राहणार हे निश्चित. 17 ऑक्टोबर नंतर कुंडलीच्या 8व्या घरात नीच राशीमध्ये येणारा रवी ग्रह काही जुन्या आरोग्याच्या तक्रारी मात्र वाढवेल, तेव्हा सावध राहा. विशेष करून स्किन इन्फेक्शन, स्किन ॲलर्जी, मधुमेह, किडनीचे आजार आणि हृदयविकार असलेल्या मंडळींना या काळात विशेष खबरदारी घेणं आवश्यक राहील. व्यावसायिक मंडळींनी मात्र उधारी आणि उसनवारी मात्र टाळायची आहे. सरकारी नियमांची पायमल्ली आपल्याकडून होणार नाही यासाठी सुद्धा या काळात म्हणजे रवीच्या या कालखंडात काळजी घ्यायची आहे दुसऱ्या पंधरवड्यात. तर पती पत्नींमधील गैरसमज, असामंजस्य सांभाळावं लागेल, नाहीतर दोघांमधील वाद विकोपाला जातील. शुक्र ग्रह त्याच्या नीच राशीमध्ये म्हणजे कन्या राशीमध्ये येत आहे कुंडलीच्या 7व्या घरात, त्याचंच हे फळ वैवाहिक संबंध. 9 ऑक्टोबरपासून अनैतिक संबंध, चुकीचे आर्थिक व्यवहार, लोभाला बळी पडून केलेली आर्थिक गुंतवणूक किंवा व्यवहार, भिन्नलिंगी व्यक्तींकडून होणारी फसवणूक, नात्यांमधील अनैतिक संबंध अशा सगळ्या गोष्टींचा ज्यांचा ज्यांचा संबंध असेल त्यांच्यासाठी मात्र मानसिक त्रास निर्माण करण्याचं काम हा शुक्र ग्रह या काळात करताना दिसेल. तर अशा गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवा असा सल्ला इतर मंडळींना सुद्धा हा शुक्र देतो आहे.
अशा गोष्टींशी संबंध असलेल्या किंवा जवळच्या अशा लोकांशी अशा प्रकरणात मात्र पाठीशी घालू नका, नाहीतर तुमच्यासुद्धा अडचणी वाढतील, असा गोड सल्ला पत्रिका देते. ज्यांना आपल्या कार्याच्या अनुषंगाने काही नवीन तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी याचा वापर सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी मात्र हा महिना अत्यंत शुभ राहील. कामानिमित्ताने बाहेरगावी, परदेशी जाण्याची संधी या महिन्यात अवश्य घेऊ शकता. किंबहुना अशी संधी आली तर ती संधी घेण्यासाठी अनुकूल असा हा कालखंड. मंगळ ग्रह कुंडलीच्या अशुभ अशा आठव्या घरातून 28 ऑक्टोबरपर्यंत गोचर भ्रमण करत राहणार असल्यामुळे विद्युत उपकरणं, धारदार वस्तू, अग्नी आणि वाहन या संदर्भामध्ये हाताळताना मात्र काळजी घ्या, नाहीतर जीवाला धोका होऊ शकतो, आर्थिक नुकसान होऊ शकतो, तेव्हा सावध राहा. मंडळी, आपल्याला सुद्धा अशा रीतीने आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क सूक्ष्म असं मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची आम्ही तुम्हाला माहिती पाठवतो. तो शांतपणे ऐका, वाचा आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा संपर्क नंबर आहे व्हॉट्सअप, तो आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच असतो. म्हणजे या महिन्यातल्या शेअर मार्केटचा आपल्या राशीचा गुंतवणुकीचा जर विचार केला तर या महिन्यामध्ये आपल्यासाठी FMCG, IT, engineering, defence, banking, logistic हे सेक्टर फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी दुसरा पंधरवडा विशेष लाभाचा राहील, तरीही उतावळापणा मात्र टाळायचा आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू अवश्य करू शकता. आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी गुंतवणूक करण्यासाठी दुसरा पंधरवडा विशेष शुभ राहणार आहे. तर मंडळी, ही होती ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेऊया ते म्हणजे थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण दैनंदिन राशी भविष्य ऑक्टोबर महिन्याचं. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं जाईल. या महिन्याची सुरुवात आपल्यासाठी लाभदायक राहील. 1, 2, 3 ऑक्टोबर कार्याच्या अनुषंगाने जवळच्या लोकांचे उत्तम सहाय्य लाभेल. महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक त्यामुळे या काळात अवश्य करू शकता. काही चांगल्या बातम्या सुद्धा या काळात आपल्या कानावर येतील आपल्या कार्याच्या अनुषंगाने. पुढचे 2 दिवस 4-5 ऑक्टोबर आरोग्य आणि खर्च या संदर्भातल्या थोड्या तक्रारी वाढतील, काळजीही वाढेल. अनावश्यक त्यामुळे खरेदी टाळा. एखादा लांबचा प्रवास या काळात संभवतो. परदेशातील कामकाजाकरता मात्र हे 2 दिवस आपल्याकरता अत्यंत शुभ आणि उत्तम दिवस. 6 ते 11 ऑक्टोबर पुढचे 6 दिवस गुंतवणूक, आर्थिक निर्णय, महत्त्वाची कामं यासाठी अवश्य नियोजन करू शकता आणि कार्याला आरंभ करू शकता. जवळपासचे प्रवास कामानिमित्ताने करण्यासाठी सुद्धा अनुकूल दिवस. भावंडांची साथ या काळात आपल्याला उत्तम मिळेल. कुटुंब व स्वतःसाठी महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. कार्याचा गुणगौरव, पदप्रतिष्ठा, मानसन्मान यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. 12-13 ऑक्टोबर पुढचे 2 दिवस थोडा घरासाठी वेळ काढा असे सांगणारे आहेत. घरासाठीच्या महत्त्वाच्या गोष्टींच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी, खरेदी करण्यासाठी ही अचूक वेळ. मात्र सुरुवातीचा काळ घरासंदर्भातल्या काही चिंता मात्र वाढवेल. वाहन, घर, जमीन जुमला यासाठी निर्णय घेणं, प्रत्यक्षात खरेदी करणं, पाहणी करणं, शोध घेणं यासाठी हे दिवस शुभ राहतील. 14, 15, 16 ऑक्टोबर पुढचे 3 दिवस विद्याभ्यास, नोकरीचा शोध, इंटरव्ह्यूज अत्यंत शुभ दिवस. मुलांसाठी निर्णय घेणं अवश्य करू शकता. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंगसाठी लाभाचे दिवस. पुढचे 2 दिवस 17-18 ऑक्टोबर आरोग्याकडे आणि आपल्या विरोधकांकडे जरा जास्त लक्ष द्या असं सांगणारे. काहीशी मानसिक चिंता या काळात कार्याच्या निमित्ताने वाढेल, त्यामुळे काळजी घ्या आणि आपल्या कामाच्या संदर्भात कुठलाही हलगर्जीपणा आणि आळशीपणा करू नका. 19-20 ऑक्टोबर जुनी रखडलेली कामं पुन्हा एकदा नव्याने हातात घेण्यासाठी शुभ दिवस, लाभाचे आणि अत्यंत उत्तम दिवस. कोर्ट कचेरीच्या कामांना महत्त्व या काळात दिल्यास शुभ राहील. महत्त्वाच्या लोकांच्या गाठी भेटी, महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या कागदपत्रांवरती सह्या करणं यासाठी शुभ दिवस. व्यावसायिक तसेच विवाहविषयक निर्णय या काळात घेणं फायद्याचं राहील. 21, 22, 23 ऑक्टोबर येथे मात्र महत्त्वाचे निर्णय वेळेत घ्यायचे आहेत. चालढकलपणा या काळात केला तर नुकसान वाढू शकेल. सावध राहून निर्णय घ्यायचे आहेत. वादावादी आणि गैरसमज या काळात टाळायचे, तसेच आपलं आरोग्यसुद्धा प्रचंड सांभाळायचं आहे. 24 ते 30 ऑक्टोबर हे महिन्यातले अत्यंत महत्त्वाचे 7 दिवस. नवीन कार्याचा शुभारंभ या काळात अवश्य करू शकता. कार्याला भाग्याची साथ लाभणारे हे दिवस. धार्मिक कार्य, धर्मस्थळांना भेटी देणं उत्तम राहील. वडीलधारी मंडळींची साथ या काळात उत्तम मिळेल. तर महिन्याचा शेवटचा दिवस 31 ऑक्टोबर सगळ्याच व्यवहाराच्या बाबतीत, घडामोडींच्या बाबतीत काळजी घ्या, सावध राहा असा सांगणारा दिवस. तर मंडळी, ही झाली या ऑक्टोबर महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा या महिन्यात आपल्या राशीला आध्यात्मिक उपाय. या ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला रवी ग्रहाची व हनुमंताची उपासना वाढवायची आहे. यासाठी रोज नवग्रह स्तोत्र, हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र यांचं पठण निश्चितपणे सुरू ठेवा. तर ओम सूर्याय नमः या मंत्राचा रोज एक माळ जप करायला विसरू नका. तर मंडळी, ही होती आपल्या मीन राशीची ऑक्टोबर महिन्यातली संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच मंडळी, आपल्याला विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध याचं वाचन किंवा पारायण करू शकतात. 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध देवदेवतांची 108 नावं संकलित केलेली असे 24 देवदेवता आणि ग्रह हे अष्टोत्तर शतनामावली पुस्तक याच पद्धतीने 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं अतिशय उत्तम असं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर ऑर्डर करा. तसेच आपल्या कार्यातली शुभ ऊर्जा, चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र सुद्धा आपण मागवू शकता. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मंडळी, आपण दरवर्षी नृसिंहवाडीमध्ये साधना, उपासना आणि आध्यात्मिक गोष्टींची चर्चा, माहिती घेण्यासाठी भेटत असतो. आता हा भरगच्च कार्यक्रम याही वेळेला आम्ही नियोजित केलेला आहे. येणाऱ्या नवीन वर्षात जानेवारी 2026 दिवस असणार आहेत शुक्रवार, शनिवार आणि रविवार आणि तारीख असणार आहे 9, 10, 11 जानेवारी 2026. या संदर्भातली माहिती घ्यायची असेल तर व्हॉट्सअप करा, तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवली जाईल आणि अवश्य नियोजन करा या कार्यक्रमाला हजेरी लावण्यासाठी. अतिशय उत्तम कार्यक्रम असतो दरवर्षी एकदाच. तर मंडळी, असा हा ऑक्टोबर महिना आपल्या मीन राशीसाठी शुभ संकल्पाचा आणि यशाचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभय असावा. धन्यवाद.